अं, राम राम शेतकरी बंधूंनो, माझं नाव विकास जाधव.
हा बोला आता इकडे.
अं, आज अं, आपण अं, लखन तुमरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आता हे पूर्ण जिओ लाईफ कंपनीचं B C N P use केलेला हे टरबूजाचा प्लॉट आहे. थोडं जवळ घे. अं, ह्याच्यामध्ये आजपर्यंत काही अदर पेस्टिसाईड फवारण्यासाठी आपण वापरलेले आहेत, पण न्यूट्रिशन जे पिकाला सगळ्यात अं, मुख्य घटक आहे मायक्रोन्यूट्रन जे आणि सेकंडरी सेकंडरीमध्ये तीन घटक येतात आणि मायक्रोन्यूट्रनमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये आठ घटक येतात.
हं.
जे हे आपण जे वापरलेले आहेत ते फक्त आणि फक्त जिओ लाईफ कंपनीचे वापरलेले आहेत.
हा, ओके.
हो.
बरं, एकंदरीत ते तुम्ही आज सगळा प्लॉट बघितलाय, प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
हा. नाही नाही, चांगलं
नाही, नंबर एक
चांगलं आहे, चांगलं आहे साहेब,
वाटतंय,
प्लॉट नंबर एक.
चांगलं नंबर एक आहे, नंबर एक.
चांगलं वाटतंय. नंबर वन आहे. हं.
फळाची साईज, पानाची क्वालिटी, कॅनोपी.
सरस.
नाही नाही, सगळं ओके आहे.
हो, चारी कडा चांगलं आहे साहेब.
आणि कालचं जे औषध दिलं का गुरु भाऊ, ते नंबर एक होतं माहिती आहे का?
हो, कालचं कालचं ते तुम्ही फवारायला आणि
कारण ट्रिप
हां हां
कारण ट्रिप
ड्रीपमध्ये दिलेलं.
बर
सगळा माहिती आहे का उडून गेला बघा.
हं.
बरं आता हे जे औषधं तुम्ही जे खरेदी केलेत आजपर्यंत सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठल्या दुकानातून आणलेत?
हो हं. हो, तुमच्याच.
दुकानचं नाव सांगा एकदा,
मला नाही नाव येणार. काय नाव भावड्या, नाव सांगा.
श्री दत्त ट्रेडर्स, सोनपेठ.
हे श्री ट्रेडर. हा हा हो माहिती.
हां हां, पुढे येऊन सांगा.
जरा पुढे येऊन बोला. अं, तुम्ही ज्या आजपर्यंत औषधं जे खरेदी केलेत सुरुवातीपासून आजपर्यंत, ते कुठल्या दुकानातून आणलेत?
हम्म. हम्म. श्री दत्त ट्रेडर
कोणत्या गावचं दुकान आहे?
सोनपेठ.
ओके, धन्यवाद. बरं, तुम्हाला आता अं, ह्या प्लॉटमध्ये जे काही जे जिओ लाईफ कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट वापरलेत ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला समाधान वाटतंय का?
हं.
वाटतंय
वाटतंय वाटतंय
वाटतंय.
वाटतंय वाटतंय.
वाटतंय. ठीक आहे.
आणि मेन गोष्ट माहिती का,
हं.
हां.
मी आजच्या सहा दिवसाखाली आलतो.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
अं, तुम्ही त्याच्या पहिले एक औषध दिलं तर थ्रिप्स करता,
हम्म.
हा हा, तिनेच करता.
हम्म.
हां
हा,
ते जे पानाशी होते का ते तुम्ही जसं ते औषध दिलं ते लगेच अं, पान
भग झाले ना
हां, त्यावेळेस आपल्याला
मोकळं झाले.
म्हणजे
त्याच्यावर आता माहिती
दुसऱ्या दिवशी.
कळालं नव्हतं.
का
हां
तुम्ही जे काही मी आजपर्यंत तुम्हाला औषधं दिलेत, खालून खतं सोडायला दिलेत, औषधं
हो हो हो,
म्हणजे थ्रिप्स माहिती का त्याच्यावर काहीच राहिलं नाही.
दिलेत, तर ते तुम्ही समाधानी आहात?
आहेत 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 साहेब, काही तक्रार नाही याच्यात.
हां
अहो का साहेब, हे आमचे मित्र आहेत.
बर.
हो हो
मी तर काय शेतकरी समजा, मी त्या पण नसता, पण मी स्वतः येऊन हमेशा बघतो माहिती का,
हो हो हो.
हम्म, हम्म.
हा, दररोज चक्कर असती.
एकदम नंबर एक रिझल्ट.
हां.
हं.
पुढच्या वर्षी साडेसात ते आठ एकर पुढच्या वर्षी रोज आहे बघा आमची.
हा, होणार आहे. हं.
शंभर टक्के आपण जिओ लाईफच्या प्रोडक्टवर तुमची वाडी नंबर एक आणू.
हां.
तीस टनापर्यंत प्रति एकर ॲव्हरेज काढण्याचा आपण शंभर टक्के
आता घोळ केला आहे ना, उशिरा सांगितलं
नाही ना, पुढल्या वर्षी वाडी
प्रयत्न करू.
हा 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 हा
काढायची आहे.
त्यानं, उशिरा घो सांगितलं मला, नाही तर पाच एकराला मोकळं होता आता यावर्षी.
हा, हाय हाय, करू करू,
मला पस्तीस एकर
चला,
पुढे आणखीन वाढणार आहे.
वाडी द्यायला एक जण पुढल्या वर्षी.
इथून पुढेही तुम्हाला माझं मार्गदर्शन असंच राहील.
ठीक आहे, ठीक आहे.
पस्तीस एकर,
मी ह्यांची ओळख करून देतो.
हो हो, द्या.
हे आमचे साहेब आहेत, राज चव्हाण साहेब.
पण गाव सोडून जायचंय.
बर, ठीक आहे.
ह्या कंपनीसाठी ते नवीन आहेत, पण पेस्टिसाईडचा खूप मोठा अनुभव आहे त्यांना बी.
असं आहे का? हो, बरोबर आहे असं.
मला तुम्ही रोग व्यवस्थापन,
पेस्टिसाईड म्हणजे औषधं,
हा हा
कीड व्यवस्थापन,
हो हो
कीड
हा, औषध.
म्हणजे रासायनिक अं,
व्यवस्थापनमध्ये एकदम हुशार आहेत ते. थोडं दोन शब्द तुम्हाला बोलतील आता.
हो हो,
मी आता तुम्हाला सगळ्यांना माझा नंबर देतो शेतकऱ्यांना.
बर, ठीक.
तुम्हाला जर न्यूट्रिशनमध्ये काय अडचण आली तर विकास भाऊ त्यामध्ये लय पटाईत किंवा म्हणजे अं, महारत आहे.
न्यूट्रिशन म्हणजे सांगायचं का लक्षात येत नाही काही लोकांना.
अन्न, सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा याच्यामध्ये, हं?
हा असं सांगा.
हा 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 हो
म्हणजे जे आपण आता
सूक्ष्म म्हणजे बारीक अन्नद्रव्य. आता तुम्ही समजा माहिती का जेवण
हं.
म्हणजे मॅक्रो न्यूट्रिन आणि मायक्रो दोन्ही पण.
करला ते असं कांदा लिंबू गोबी.
हा.